तुम्ही इमानदारीने सांगा, भोकर मतदारसंघाचे आहेत, गेल्याबरोबर Ashok Chavan ची भेट कोणाची होती? कोण्या चमच्याला न नेता, पीएला न भेटता होते? आपला आमदार कसा असला पाहिजे, आपला खासदार कसा असला पाहिजे की सर्वसामान्य कार्यकर्त्याला गेल्याबरोबर त्याची भेट झाली पाहिजे. बाळासाहेब म्हणाले की काही करा, आमच्या भागाला पाणी पाजवा. अशोकरावनं पाजलंय ना, मी कशाला पाजवू? वॉटर ग्रीडची योजना केली 750 कोटीची. वॉटर ग्रीडची योजना ही सक्सेस होणार आहे का? मग हे वॉटर ग्रीडच्या योजनेचं डोकं का लावलं? आमच्यासारख्या येड्याला का जमलं नाहीये? मी 2004 पासून आमदार आहे, मध्ये तुमच्या आशीर्वादाने एकदा खासदारही झालो, पण इतकं डोकं लावायचं आम्हाला जमलंच नाही. हे डोकं असं आहे की सगळ्या गावच्या गुत्तेदाराला पैसे मागून तोंड खराब करण्यापेक्षा तालुका मामलात गेला तर गेला, पण आपलं कमिशन पक्क. माझ्या मतदारसंघात रोशनगावकर साहेब, दिग्रस आणि 13 गावे नावाची एक योजना आहे. मी 2004ला पहिल्यांदा आमदार झालो, तेव्हापासून आतापर्यंत ती सक्सेस नाही. माझ्या अगोदरच्या लोकांनी ती मंजूर केली होती.